हॅलो, नमस्कार. प्रत्येकालाच सुंदर दिसावं असं वाटतं. सौंदर्य हे फक्त बाह्यरूपावरच अवलंबून असतं का? म्हणजे आपले नाक, डोळे, कान, आपला रंग, आपले केस, आपली उंची, आपलं वजन यावरच फक्त सौंदर्य अवलंबून असतं का? तसं जर असतं तर जी तरुणी वयामध्ये 20-25व्या वर्षी अतिशय सुंदर दिसते, तर ती तरुणी नंतर वृद्धावस्थेमध्ये तेवढी सुंदर दिसते का? म्हणजे आपल्या हे लक्षात येतं की बाह्य सौंदर्य हे काही काळाने बदलत असतं, पण जे एक आंतरिक सौंदर्य असतं, अंतरंग सौंदर्य असतं, ते काहीही झालं तरी बदलत नसतं. आणि त्या सौंदर्यामुळे, अंतर्गत सौंदर्यामुळे आपलं बाह्य सौंदर्यसुद्धा खुलून दिसत असतं. मग या अंतरंग सौंदर्यासाठी आपल्याला पार्लरमध्ये जाऊन पैसे खर्च करावे लागत नाहीत किंवा कुठलेही प्रसाधनं वापरावे लागत नाहीत, तरीसुद्धा आपण आपलं अंतरंग खुलवू शकतो. ते कसं, तेच आपल्याला आजच्या या भागामध्ये बघायचं आहे. तुम्ही या चॅनलवर आलाच आहात तर माझं चॅनल हे जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता बघूया आपण हे अंतरंग सौंदर्य म्हणजे काय आणि ते चांगलं राहण्यासाठी, ते वाढवण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल. तर फक्त सद्गुणांची जोपासना आपल्यामध्ये करायची असते. सद्गुण जेवढे जे जे काय सांगितलेले आहेत त्यांचा अंगीकार आपल्याला करायचा असतो. त्यामध्ये सदाचार, चांगलं वागणं, खरं बोलणं, इतरांशी प्रेमाने वागणं, कोणाचा द्वेष न करणं, मत्सर न करणं, राग न करणं, राग, द्वेष, लोभ, मोह, मत्सर या षड्रिपूपासून दूर राहणं, या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं, आपलं अंतरंग सौंदर्य खुलत असतं. आणि इतरांबद्दल दयाभाव दाखवणं, इतरांचा आदर करणं, ज्येष्ठ लोकांचा आदर करणं, आईवडिलांची सेवा करणं आणि कोणाशी कटुता न ठेवणं, नम्रपणे वागणं, क्षमाशील असणं, प्राणीमात्रावर दया करणं. क्षमाशील म्हणताना कोणाचं काही चुकलं असेल तर त्यांनी सॉरी म्हणण्याच्या आधी आपण त्याला क्षमा केली पाहिजे. तो राग आपण मनात धरून ठेवता कामा नये. आणि प्राणीमात्रावर दया केली पाहिजे, गोरगरिबांना मदत केली पाहिजे. संत जे सगळं सांगतात त्याचं आचरण आपण जर आपल्या जीवनामध्ये जर करण्याचा प्रयत्न आपण केला तर आपलं अंतरंग नक्कीच खुलणार आहे. सतसत विवेक बुद्धीने आपण वागायला पाहिजे. खरं चांगलं काय आहे, वाईट काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. त्यानुसार जर आपण वागलं तर आपलं अंतरंग सौंदर्य नक्कीच खुलणार आहे. आणि हे अंतरंग एक सौंदर्य एकदा खुललं की तुमचं बाह्य सौंदर्यसुद्धा नक्कीच त्याचा परिणाम तुम्हाला दिसणार आहे. म्हणून अंतरंग सौंदर्य खुलवण्यासाठी सद्गुण जीवनामध्ये अंगीकारण्याचा प्रयत्न करायचा. प्रत्येकाला सद्गुण माहिती असतात, पण ते आचरणात आणणं कठीण असतं. म्हणून सर्वांशी नम्रतेने वागणं, दयाळूपणे वागणे, क्षमाशील असणं, सत्सद विवेकबुद्धीचा वापर करून वागणं आणि आपल्या शरीराकडे थोडंसं लक्ष देणं. त्यामुळे आपलं मन जर चांगलं ठेवायचं असेल तर सात्विक वृत्तीनं वागणं, त्यासाठी चांगल्या ग्रंथाचं वाचन करणं, संगतीमध्ये राहणं, चांगल्या लोकांमध्ये वावरणं. वाईट संगती नेहमीच आपल्याला अधोमार्गाला नेते हे माहिती आहे आपल्याला. त्यानंतर सात्विक अन्नाचं सेवन करणं, कारण तामसिक अन्नाचं जर सेवन केलं वृत्तीसुद्धा तामसिक बनते, म्हणून ती सात्विक अन्नाचं सेवन करणं. तर ह्या गोष्टी जर सगळ्या अंगीकारता आल्यात तर नक्कीच आपल्यामध्ये आपलं अंतरंग सौंदर्य जे आहे ते नक्कीच खुलणार आहे आणि त्याचा परिणाम हा बाह्य सौंदर्यावर दिसणार आहे. तर अशा पद्धतीने हे सद्गुण आपण अंगीकारूया आणि काहीही पैसे न खर्च न करता आपलं सौंदर्य खुलवूया. बघा प्रयत्न करून, सोपं आहे पण थोडेसे कष्ट घ्यावे लागतात. सोपं आहे, माहिती आहे सगळ्या गोष्टी, पण ते अंगीकारण्यासाठी मनाची थोडी तयारी लागते, संयम लागतो. तर जरूर संयम बाळगा, मनामध्ये ह्या गोष्टी अंगीकारण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.